सत्यस्पर्श न्यूज, सत्याशी नातं जपणार. आज आपण पाहणार आहोत एक अशी घटना जी गुन्ह्याच्या अंधारातही कायद्याच्या प्रकाशाने न्यायाचा किरण दाखवते. एलसीबीकडून चौघा आरोपींना अवघ्या आठ तासात अटक. गुन्हेगारीवर मात करून न्याय मिळवणाऱ्या कोल्हापूर पोलिसांचं आणखीन एक शौर्यपूर्ण यश. अठ्ठावीस ऑक्टोबरच्या मध्यरात्री कबनूर येथील इंदिरा हाऊसिंग सोसायटीमध्ये घडलेल्या खुनाच्या प्रकरणानंतर पोलिसांनी वाऱ्याच्या वेगाने कारवाई केली. अवघ्या आठ तासातच चौघा आरोपींना पकडून एलसीबीने पुन्हा एकदा आपली तत्परता सिद्ध केली आहे. या यशामागे आहे जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांचं सक्षम मार्गदर्शन आणि एलसीबीचे निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथकाचा परिश्रम. तांत्रिक माहिती आणि गोपनीय सूत्राच्या आधारे पथकाने चौंडेश्वरी फाटा, चिपरी, तालुका शिरोळ येथे सापळा रचून आरोपींना ताब्यात घेतले. अटकेतील आरोपींची नावे: पंकज संजय चव्हाण, वय सत्तावीस, कबनूर; रोहित जगन्नाथ कोळेकर, वय चोवीस, कागल; विशाल राजेंद्र लोंढे, वय एकतीस, इचलकरंजी; आदित्य संजय पवार, वय एकवीस, इचलकरंजी. प्राथमिक चौकशीत कळले की हॉटेल वैशालीतील वादातून ही दुर्दैवी घटना घडली. कोल्हापूर पोलिसांची ही वेगवान, संयमी आणि जबाबदार कारवाई समाजाला दिलासा देणारी आहे. कायद्यावरचा विश्वास पुन्हा दृढ झाला आहे. न्याय उशिरा नाही, तर तत्काळ मिळू शकतो, याचं हे जिवंत उदाहरण आहे.